पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष यांचं आपण मार्गदर्शन आतुरतेने वाट पाहत होतो, त्यांना आपण आमंत्रित करूया आणि त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकूया.
कृपया सगळ्यांनी पुरोगामी विचाराचे सर्व महामानवांना अभिवादन करतो. मी आपल्याशी हितगुज करणार. व्यासपीठावर बसलेले माझे सर्व पुरोगामी पत्रकार संघाचे वरिष्ठ पदाधिकारी आणि आपण समोर बसलेले माता आणि भगिनी, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश ये है कि ये सूरत बदलनी चाहिए. ये आग तेरे सीने में सही, मेरे सीने में सही, ये आग सुलगती है, सुलगती रहनी चाहिए. मित्रांनो, आज तुम्हाला प्रश्न पडला असेल, पडला का नाही माहित नाही, पण मला नक्कीच संस्थापक अध्यक्ष म्हणून मला प्रश्न माझ्या पुढे आहे की जसं ज्याप्रमाणे बातमीमध्ये असतं का, कुठे, कसं, कधी, केव्हा, ह्या सगळ्या ज्याप्रमाणे बातमीमध्ये असतं त्याचप्रमाणे मला माझ्या मनामध्ये, तुमच्याही मनामध्ये असेल पण तुम्ही बोलले नसाल की पुरोगामी पत्रकार संघात असं का होतं, कसं होतं, कुठे होतं आणि का का प्रत्येक वेळेस वेगवेगळे पदाधिकारी बदलत असतात, सोडून जात असतात, नवीन पदाधिकारी येत असतात, याचं मुख्य कारण काय, याचं कारण काय, त्याच्यावर मला आज थोडंसं बोलायचंय. मित्रांनो, मी जरी सुरुवातीला पत्रकार नव्हतो, सामाजिक कामाची माझी सुरुवात झाली. सामाजिक काम, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास, अण्णा हजारेंचं काम हे प्रामाणिकपणे संपूर्ण महाराष्ट्रात मी उभं केलं आणि त्या कामात मी प्रत्येक वेळेस त्या आंदोलनासाठी झोळी घेऊन लोकांमध्ये जात होतो आणि त्यासाठी यासाठी की ते जे आंदोलन माननीय अण्णा हजारेंनी उभं केलं ते महाराष्ट्रावर यशस्वी व्हावं आणि त्याच्यासाठी काहीतरी योगदान लोकांनी द्यावं आणि देत होते. त्याचप्रमाणे मी अनेक सभेमध्ये अनेक संघ आपल्या भाषणात म्हटलो की माझ्याबरोबर जोडणारा जसा पत्रकार आहे तो सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगला पाहिजे. मग कुठे कमी पडतो आपण, त्याच्यासाठी काय तरतुदी आहेत, ह्या सगळ्या तरतुदी करण्यासाठी संस्थापक म्हणून किंवा आपण संघटनेत मग कुठेतरी कमी पडतो त्याचा अभ्यास करण्यासाठी खरं तर हे राज्यस्तरीय अधिवेशन होतं. पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत.
त्याच्यासाठी खरं तर हे मांडणीसाठी हे सगळे अधिवेशन होतं. मित्रांनो, दोन हजार सतरा मध्ये संघटना स्थापन झाली. माझे काही सहकारी होते ज्यांना मी घेऊन संघटना स्थापन केली. मी ज्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की का आपण बदलतो, कसं बदलतो, त्याचं का त्याचं विश्लेषण थोडक्यात सांगतोय. माझे अनेक असे जीवाभावाचे जवळचे मित्र होते जे आम्ही जाऊन संघटना स्थापन केली, परंतु त्यांनी काय केलं, माझ्या बरोबर असणाऱ्या माता भगिनी ज्या संघटनेत सामील होत होत्या त्यांच्यावर त्यांची वाईट नजर असायची किंवा त्यांच्याशी मैत्री करणं, चॅटिंग करणं. काही महिलांनी तुमचं वैयक्तिक आयुष्य असेल ते लक लागो तुम्हाला, पण संघटनेत मध्ये मला असं खपत नाही, खपवणार नाही. माझ्या वीस वर्ष माझी जी मैत्री होती त्याला मी पाणी सोडलं, त्याला म्हटलं आजपासून तू संघटनेत नाही, मी नाही. म्हणून मग हे माझं चुकलं का, हे अशा गोष्टी करणं चुकलं का? त्याच्यानंतर अशा व्यक्तींना संघटनेबरोबर घेऊन जाणं हे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारी संघटना, मग असे विचार पुढे घेऊन का जाणार? मला नाही, संघटना अशी लोक नसले तरी चालतील. कारण मी तुम्हाला सांगतो, आता परवाच प्रवास करत असताना एका एस टी मध्ये मी बसलो असताना एक गृहस्थ चांगले गाडी वगैरे चंद्रकोर वगैरे लावलेली आणि गाडीत बसला. एक स्टेशन पुढे गेल्यावर एक वृद्ध म्हातारी आणि एक मुलगी त्याला म्हटले, दादा हे सीट आम्हाला बसायचंय. तो म्हणाला, का? हे तुम्ही बघा, त्याच्यावर स्त्रियांसाठी लिहिलेलं आहे, हे स्त्रियांसाठी राखले, आम्हाला बसायचंय. तो उद्धट बोलला, तुला काय करायचं करून घ्या. एस टी मध्ये अनेक लोक होते, कोणीच बोलत नव्हते, काय करायचं? आणि माझ्याबरोबर माझी पत्नी त्या सोबत होती आणि मग मला ते राहवलं नाही. म्हटलं अरे आपण काहीतरी बोललं पाहिजे, केलं उठलं म्हणून गेलं. पण ती म्हणे, अरे अहो म्हणे तुम्ही तुमची काही ते त्याला पत्रकारिता दाखवणार आहे का, कशाला तुम्ही जाऊन बोलणार, उगाच तो ऐकत नाही. चांगला बलदंड शरीराचा आणि असा तो व्यक्ती होता आणि त्याची जी भाषा उमरट अशी भाषा होती. मी त्याला म्हटलं, दादा तुमच्या कपाळावर चंद्रकोर आहे, दाढी छत्रपतींची छत्रपतींची लावली, पण तुम्ही छत्रपती महाराजांना विसरलात का? छत्रपती शिवाजी महाराज माय माऊलींचा किती आदर करायचा, तुम्हाला रां रांजणगाव पाटलाचे विचार विसरलेत का? त्या पाटलाचा चौरंग करणारे छत्रपतींचे विचार आणि तुम्ही काय? तो तरुण एक सेकंदाचा विलंब न करता म्हटला, ताई बसा. म्हणजे ही करण्याची पद्धत, ही बोलण्याची पद्धत पाहिजे. या अशा गोष्टी असं असताना आपल्यामध्ये असे नतभ्रष्ट लोक पुढे घेऊन संघटनात आपल्याला जायचं नाही. प्रत्येकाला तुमचं तुमचं आयुष्य असेल ते लक लावं. त्याच्यानंतर गेले राज्याध्यक्ष आपले, ज्यांना आपण दोन वर्ष संधी दिली, काय बोलावं होतं त्यांचं? आपण तीस जिल्ह्यावर काम करत होतो, त्यांनी बारा जिल्ह्यावर काम आणलं. मग कसं हे संपून घेणार आणि त्यांच्याबद्दल काय बोलावं होतं हे सगळं तुम्हाला जे वरिष्ठ आहेत किंवा बरेच पदाधिकारी आहेत माहिती असेल की काय विचाराचे अध्यक्ष होते. म्हणून मला असे विचाराचे अध्यक्ष पाहिजे ज्याचं नैतिकता, आचार विचार शुद्ध, तो संघटनेला तोच न्याय देऊ शकतो. दुसरी गोष्ट, जो पत्रकार असो, अन्याय निवारण समिती असो, अन्य कोणी असो, जो पदाधिकारी पुरोगामी पत्रकार संघाशी जोडला गेला त्याचा वापर मी कुणालाच करून देणार नाही. मी स्वतःसाठी करणार नाही, कारण माझा स्वतःचा वापर या अनेक आंदोलनामध्ये झाला, तसा आंदोलनामध्ये झाला, त्याचप्रमाणे माझा पदाधिकारी कुठलाच कोणाला वापर करून देणार नाही. त्याला काय करता येईल, त्याच्यासाठी काय करता येईल, काय तळमळ आहे, आपल्याला काय करायचं. तुम्हाला मी माझ्या शौकीन बडाई किंवा हे सांगत नाही मित्रांनो, मला मिळणारी प्रत्येक गोष्ट ही सगळ्यांमध्ये वाटून देत असतो. काही असो, या नांदेड जिल्ह्यामध्ये मला अनेकदा दो एक नाही आता तिसरीच वेळ आहे खोबरा आणि नारळाचा हार. तो खोबरा नारळाचा हार सुद्धा मी घरी नेत नाही हो, तुम्हीच म्हटलं तुम्हालाच वाटून द्या, हे तुम्ही साक्षी आहात, तुम्हाला माहिती आहे. खोबरा नारळाचा जो हार संस्थापकाची मिळतो, बाकीचं काय? म्हणून माझी तळमळ आहे मित्रांनो की तुमचं काहीतरी आपल्याला मिळून काहीतरी करायचं आहे नवीन. त्यासाठी मी खरं तर सगळ्यांना सांगत असतो की संघटना मोठी झाली की आपण आपोआप मोठे होतो. अनेक गोष्टी आहेत संघटनेसाठी करण्याला. संघटनेमध्ये का सामील होतो? पद, पैसा, प्रतिष्ठा. पद तर मी तुम्हाला दिलेलं आहे, प्रतिष्ठा तुम्ही कसे वागतात, कसं काम करतात त्याच्यावर ठरते. राहिला विषय पैसा. पैसा कसा उभा करायचा आहे, कारण पैशाशिवाय काय नाही हे सगळ्यांना ज्ञात आहे. आपण काय अन्य मान्य अनाजारे नाही, त्यांना संसार नाही, तुम्हाला मला सगळ्यांना संसार आहे. तो कसा उभा करायचा हे त्याच्या त्याच्या नॉलेजवर असतो, परंतु मी अनेक वेळा काहीतरी उपक्रम देण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते देणार आहे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या गृहस्थाचं काम जे लाख रुपयाचं आहे, तुम्ही जर त्याचं काम पन्नास हजारात करून दिलं, तो आनंदाने तुम्हाला वीस हजार तीस हजार देईल. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी सहज उपलब्ध होतील. त्याच्यानंतर राज्याध्यक्षांनी आमच्या मागे चर्चा झाली होती की आपल्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी आपण दोनशे आमदारापर्यंत पोहोचलो आणि आपल्या जिल्ह्यावाईज जर पोहोचलो, सगळे गेलो, म्हटले की आमची पत्रकार संघटना आहे, त्यासाठी आम्हाला काहीतरी आमदार निधीतून लाख रुपये नको, पन्नास हजार द्या. आणि ती पन्नास हजार जर मिळाले त्या त्या जिल्ह्यातून ज्यांनी ज्यांनी आणून दिले त्यातले जवळजवळ वीस पर्सेंट तुम्हाला आम्ही देऊ, फक्त तीस पर्सेंट म्हणजे पन्नास हजार वीस हजार जरी तुम्ही प्रत्येकाकडे ठेवले तर तीस हजार संघात दिले तरी भरपूर आहे.
संघटना पैसे काढण्यासाठी संघटना उभी नाही केली. अनेक संस्था संघटना आहेत, तुम्हाला टार्गेट दिलं जातं, मला वर्षाला एवढं पॅकेज द्या, मी आलो की माझी अशी व्यवस्था करा, तशी व्यवस्था करा. मी कधीच कुणाला काही सांगितलं नाही. तुम्ही सगळे साक्षी आहात. कुठल्या जिल्हा अध्यक्षाला, कुठल्या पदाधिकाऱ्याने सांगितलं नाही की मला हे करून ठेव, माझ्यासाठी ते करून ठेव. सांगितलं असेल तर सांगा. दुसरी गोष्ट मित्रांनो, आत्ताच काल आपले राज्याध्यक्ष माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की जुलैमध्ये आपला वर्धापन दिवस जो खूप लांबला तो आता जुलैमध्ये आपण वर्धापन दिवस साजरा करणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, कामगार मंत्री असं राज्याध्यक्षांनी कालच त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्या जुलै महिन्यामध्ये आपण ती तारीख कळू आणि त्या तारखेला वर्धापन दिवस साजरा करू. आणि तो वर्धापन दिवस साजरा करत असताना मला जर त्या मुख्यमंत्र्यांकडे काही मागायचं असेल तर माझ्या पत्रकार बांधवांसाठी मागायचं असेल, मला माझ्या पत्रकार माझ्याबरोबर जोडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी काहीतरी द्या. मग माझ्या पत्रकारांच्या काही प्रश्न असतील, त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं असतील, त्यांच्या नोकरीचे प्रश्न असतील किंवा संकुलाचा घरचा आहे, पेन्शन योजना आहे, अनेक अशा ज्या गोष्टी आहेत त्या मागण्यासाठी मी खरं तर हट्ट धरतोय. आणि राज्याध्यक्षांना सांगितलं की आपल्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि हे पदाधिकारी आले पाहिजे. ज्या वेळेस ते आले तर आज विचार करा, महाराष्ट्रामध्ये आपल्या पत्रकार संघाचं नाव होईल, प्रत्येक चॅनलला आपल्या टीव्ही चॅनलला आपल्या संघाची बातमी येईल. अशा सगळ्या गोष्टी असताना बरं, दुसरी गोष्ट की असं नाही की आपले जे सोडून गेले तेच, पण जे आपल्याबरोबर एकनिष्ठ पदाधिकारी जे आहेत, जसे छत्रपती शिवरायांसाठी राज सांगा काय करू, कधी लढू, लढायला जाऊ, कधी जीव देऊ असे देणारे मावळे, तसे आपल्या संघटनेत सुद्धा काही कट्टर असे आहेत. जर पहिलं उदाहरण द्यायचं झालं तर ज्ञानेश्वर बागुल. अहो, ज्या माणसाची अर्धांगिनी तिचा देहवास झाला, एवढ्या दुःखामध्ये आमच्या ज्ञानेश्वर बागुलने आपल्या खिशाला पुरोगामी पत्रकार संघाचा बॅच ठेवला. मला आश्चर्य वाटलं, आणि एवढ्या दुःखात सुद्धा या माणसाला विसर कसा पडला नाही संघाचा. हे असे एकनिष्ठ. त्याचबरोबर माझ्या खांद्याला खांद्याला लावून काम करणारे आमचे बाळासाहेब आढागळे झाले, यांनी शासनामध्ये सेवा केली. राष्ट्रपती ए पी जे कलाम, अब्दुल कलाम राष्ट्रपती पुरस्कृत व्यक्ती आहे, त्यांना कुठलाही अभिमान नाही, कुठलाही गर्व नाही, अनेकदा काही काम करण्याची त्यांची तयारी असते. त्यानंतर पितामह आमचे बिंदवाल साहेब झाले, त्यांचे या वयात देखील म्हणजे तरुणाला लाजवतील असे माझे जे सहकारी आहेत ते काम करतात. त्याचबरोबर अनेक असे आहेत, म्हणजे आपले निलेश ठाकरे आहेत, त्यांनी सांगितलं मी कुठल्याही संघटना, मला की कोणीही संघटनेने ऑफर देऊ दे, मी संघटनेत जाणार नाही.
याचं कारण असं आहे की ही निष्ठा असली पाहिजे. कारण आज राजकारणात जसं झालं, इकडे खेच त्याला खेच, अनेक ज्या संघटना आहेत त्या आपल्या पदाधिकाऱ्यांना खेचायचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर नरेंद्र सोनारकर झाले. नरेंद्र सोनारकरांनी सांगितलं, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी पुरोगामी पत्रकार संघाची नाळ जोडलेली आहे, असे म्हणणारे. त्याचबरोबर रायगडमधून मला जे धनाजी पुदाळे असतील, राजपाल शिरोकर असतील, आमच्या आता नवीनच काही जिल्हाध्यक्ष आता ज्यांना आपण ज्याची घोषणा केली जाधव साहेब यांनी सांगितलं की काही झालं सर की पुरोगामी पत्रकार संघाला पुढे न्यायचं. म्हणजे मी ज्याचं नाव घेतलं नाही ते एकनिष्ठ नाही असं समजू नका. वेळेअभावी सर्व म्हणजे विष्णू कंकाळला सुद्धा राज्याध्यक्ष त्यांना सुद्धा गेले जे संतोष जाधव होते त्यांनी सांगितलं मी आमच्या संघटनेने तुला दोन वर्ष राज्याध्यक्षाची दोन वर्षासाठी राज्याध्यक्ष दिलो. त्यांनी सांगितलं नाही, मी जी माझी नाळ पुरोगामी जोडलेली आहे, मी पुरोगामी पत्रकार संघटना सोडले नाही. अनेक असे पदाधिकारी आहेत ज्यांचं नाव आता मला नसेल आठवलं किंवा नसेल घेतलं, अनेक आहेत, म्हणजे धुळ्याहून वाघ आहेत किंवा अनेक आपल्या महिला पदाधिकारी आहेत. महिला पदाधिकारी सुद्धा खूप एकनिष्ठ आहेत, त्यांना अनेक आहेत. आणि ज्या संघामध्ये तुमच्यासारखे एकनिष्ठ पत्रकार लोक असतील, पदाधिकारी असतील, ती संघटना देशामध्ये एक नंबर व्हायला कोणीच रोखू शकत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो, जरी माझं बोलायचं आता कोणाला काही वाटलं असेल, काय असेल, कोणामध्ये किंतु परंतु काही असेल डोक्यात, तर त्यांनी संघटना मीटिंग संपल्यानंतर राजीनामा जर दिला, म्हटले साहेब आम्हाला तुम्ही म्हटल्याप्रमाणे वागणार वागायला जमणार नाही, तुमचं संघटना तुम्हाला लग लागो, तर त्यांना आम्ही म्हणू दिल्या घरी सुखी राहा. काही अशा लोकांची गरज नाही आम्हाला. एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे आणि काम करणाऱ्या लोकांची या गरज आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, या देशामध्ये आर एस एस ची स्थापना कधी झाली? पण आर एस एस कामाची जी पद्धत आहे, मी आर एस एसचा विचाराचं समर्थन करत नाही, आपण त्यांच्या विरोधात पुरोगामी विचाराचे आहोत, परंतु त्यांची काम करण्याची पद्धत आज पूर्ण देश चालवतात. तशी पद्धत, तसं अवलंबन, तशा काही गोष्टी अनुकरण करायच्या असतात. म्हणून मित्रांनो, लवकरच आपण एक जशी ज्याप्रमाणे आपण आता ही राज्यस्तरीय राज्यस्तरीय अधिवेशन घेतलं, तशी एक मला लवकरच मध्यवर्ती कुठेतरी वर्धापन दिवस झाल्यानंतर किंवा मध्ये तरी एक आपण कार्यशाळा घेऊ, ज्या कार्यशाळेमध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे, पुढची दिशा ठरवायची आहे. किंवा काही पदाधिकाऱ्यांना असं वाटलं, मला तर धुळ्याहून एका पदाधिकाऱ्याचा फोन आला, साहेब मला जिल्हाध्यक्ष केलं पण मला काम काय करायचं हो?
जळगाव जिल्हाध्यक्ष सॉरी. म्हटलं हा मला प्रश्न कसा विचारू शकतो? अरे काम काय करायचं, अनेक प्रश्न आहेत या महाराष्ट्रामध्ये. नदीवर नदी जे दूषित होतं, वृक्षतोड होते, अनेक प्रश्न आहेत. तुम्ही सकाळी उठल्यानंतर समाजात ज्यावेळेला वावरत असतात तुम्हाला अनेक असे प्रश्न दिसतील, अनेक प्रश्न आहेत, अनेक लोकांना न्याय मिळत नाही. परंतु हे पुरोगामी पत्रकार संघ अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटित होऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं आपल्याला काम करायचं आहे. म्हणून म्हणून हा प्रश्नच नसावा की आपल्याला काय करायचं आहे. अनेक काम आहेत ज्यांना मग त्यांना. आणि दुसरी गोष्ट, मला वाटतं पदाची तुम्हाला विसर पडली असेल, ज्यावेळेस हनुमंतांना समुद्र किंवा त्यांना उडता येतं असा विसर पडला होता आणि मग जामवंताने सांगितलं होतं की हनुमंता तुझ्यामध्ये अशी शक्ती की तो सूर्याला सुद्धा पकडायला गेला होता, तशी तुमच्यामध्ये अशी शक्ती आहे तर तुम्ही काही करू शकता. पण तुम्हाला मला वाटतं तुम्हाला तुमच्या शक्तीचा तुमचा याचा विसर पडलेला आहे आणि त्या आठवण करून देण्याचं काम पुरोगामी पत्रकार संघ करणार करणार. कारण तुम्हाला जे पद दिलंय, अरे जिल्हाध्यक्ष म्हणजे काही साधारण पद नाहीये, तालुका अध्यक्ष म्हणजे साधारण पद नाहीये, का त्याची किंमत तुम्हाला कळत नाहीये? काय करू शकतात तुम्ही? राज्याध्यक्ष कार्याध्यक्ष हे तर फारच झालं, परंतु एखाद्या पत्रकार संघाचा तालुका अध्यक्ष म्हणजे पुरोगामी पत्रकार संघाचा जर तुम्ही तालुका अध्यक्ष असाल, जिल्हाध्यक्ष असाल, तर तुम्ही कलेक्टरला किंवा मोठ्याच्या मोठ्या पदाधिकाऱ्याला जाऊन जबाब विचारू शकता. तेवढे नाही, अनेक अधिकार तुमच्याकडे आहेत, पण त्याचा विसर तुम्हाला कदाचित पडलाय, त्याची मिस पॉवर नाहीये. पॉवर लोकांनी यूज केली, आपल्या संघटनेमध्ये येऊन पॉवर लोकांनी यूज केली, पण काय केलं, नावं घेऊन दोन दोन अडीच अडीच लाख रुपये कमवले. काय सांगून? आजीव सभासद म्हणून अकरा अकरा हजार रुपये घेतले. त्याच्यात एक दोघ जण अकरा हजार देणाऱ्यापैकी दोघ जण इथे उपस्थित आहे, मालेगावचे शेखर सोनवणे, प्रदीप देवळे अप्पा. मी खोटं सांगतोय का? अकरा अकरा हजार रुपये घेऊन लोकांना अडीच लाख रुपये संघाच्या नावावर गोळा करून घेत. मग अशा लोकांना ठेवायचं का संघटनेत आपल्याला परत, जे भ्रष्टाचार करतात, ज्या माता भगिनींचा आदर करत नाही, फक्त पद, पैसा, प्रतिष्ठा. परंतु ह्या दोन गोष्टी संघटनेत मिळतात, परंतु पुढे कसं काय करायचंय याचं ज्ञान, याचा दुरुपयोग या पुरोगामी पत्रकार खपवून घेणार नाही. आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. रायगड जिल्ह्यातले सुद्धा आमच्या दीपा अग्रवाल मॅडम त्याला साक्षी आहेत.
की काय ते प्रकार झाला होता. म्हणून असे लोक आठ ते दहा लोक आम्ही रायगड जिल्ह्यातून काढून टाकले. म्हणून मला कमी संख्येने चालतील, महाराष्ट्रामध्ये दहा वीस पंचवीस लोक असले तरी चालतील, पण प्रामाणिक, चारित्र्य शुद्ध आणि आचार विचार. पैसे कमवा, माझी नाही नाही, तुम्हाला कुठे पत्रव्यवहार करायचा तिथे करा, परंतु त्या समोरच्याला न्याय मिळवताना, त्याची काहीतरी मदत होताना त्यासाठी करा. सरकारी यंत्रणामध्ये अनेक पैसे आहे, अनेक महसूलमध्ये तुम्ही नाक दाबा ना, नाक दाबल्यावर तोंड उघडणार, पण नाक तुम्हाला भेटतच नाही, पैसा येईल कुठून? म्हणून वाचन करा, अभ्यास करा, शोध पत्रकारिता करा. शोध पत्रकारिता केली तर तुम्हाला घरी येऊन लोक पाकिटं देतील, पण कुणाचा पाकिटं घेताना विचार करा, कुणाचा हात मारला नाही गेला पाहिजे, कुणावर अन्याय नाही झाला पाहिजे. चांगल्या पद्धतीने सगळ्यांना न्याय मिळेल. आपल्याला आपला महाराष्ट्र, आपला भारत देश हा फार पुढे न्यायचा आहे आणि पुरोगामी विचार या देशाला पूरक आहे. बाबासाहेब सांगायचे, शंभर दिवस शहीद होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ होऊन जगा. आणि पुरोगामीचा जो जो पदाधिकारी आहे तो वाघासारखा. माझी पदाधिकारी वाघिणीसारखी आणि तुमची डरकाळी तुम्ही गाजवलीच पाहिजे, तुमचा आवाज आलाच पाहिजे. पुरोगामी हा पुरोगामी पत्रकार संघाचा पदाधिकारी वेगळाच असला पाहिजे, सगळ्यांसारखा नाही, तो वेगळाच असला पाहिजे. वाटलं पाहिजे नाही तो पुरोगामी पत्रकार संघाचा पदाधिकारी चालला, त्याच्या नाद नाही करायचा, त्याच्या नादी नाही लागायचं. अशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्रात काम उभं करायचं. त्यासाठी मला तुमची साथ हवी. गरज पडली तर मी तुमच्यासाठी झोळी परत झोळी गेल्या लोकांपुढे जाईल की माझ्या पदाधिकाऱ्यासाठी मला काहीतरी द्या. कारण वेळ कुणाला सांगून येत नाही, कधीही कुणावर कसंही संकट येतं आणि त्या संकटाला मात करून देण्यासाठी पहिली मदत पुरोगामी पत्रकार संघटनाकडे गेली पाहिजे. अनेक वेळेस माझी अशी इच्छा आहे, जर असा एक निधी फंड आपल्याकडे जमा असला तर एखाद्याला जेणेकरून काय रस्त्यात ऍक्सिडेंट होऊ नये, भगवंताच्या कृपाने मी प्रार्थना करतो माझ्या पदाधिकारीला देवारे अशी कधी वेळ येऊ नये, परंतु एखाद्या वेळेस दुर्दैवाने काही अशी घटना घडली तर त्याला पन्नास हजाराची तरी मदत आपली पहिले पुरोगामी पत्रकार संघाची पोहोचली पाहिजे. याच्यासाठी काय करता येईल याच्यासाठी आपल्याला विचार नक्की करावा लागणार आहे. अनेक संस्था संघटना काय करतात, कोणी हेल्मेट देतं, कोणी इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स देतं, आणि मेल्यावर काय करायचंय, जिवंतपणे आम्हाला काहीतरी दे. आणि हेल्मेटची काय किंमत आहे, तुम्हाला जो हजार पाचशेचा हेल्मेट देतो ना तो तुमच्या नावावर लाख रुपये काढून मोकळा होतो. अनेक अशा संघटना आहेत, मला कोणाच्या संघटनेच्या टीका नाही करायच्या, पण अशा अनेक संघटना बघितल्यात मी. मग ते लालच ते लालच देऊन तुम्हाला तुम्हाला फितवतात आणि तिकडे बोलवतात, कारण राजकारण्यांसारखंच आपलं झालेलं आहे.
अनेक आहेत. पुरोगामी पत्रकार संघामध्ये थोडी कुडबुडी कळली, माहिती पाहिलं की हा याच्यावर नाराज झाला, याला पद नाही मिळालं म्हणून नाराज झाला की त्याला फोन करणार, अरे काय तिकडे करतो, ये आमच्याकडे, तुला हे पद देऊ. हे काय चाललंय? हरकत नाही, ज्याचा त्याचा विचार, व्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला. मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला भुका लागली असेल, जास्त बोलत नाही, एवढं बोलून थांबतो आणि जाताना एकच सांगतो, नुसती शब्दांची पूजा करत नाही तर माणसांसाठी आरती गातो. ज्या गावात उजेड आहे त्यांच्या हाती विचाराचा सूर्य देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, नांदेड.